नमस्कार, मी दुर्वादवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. आपण पाहिलं थोड्याच वेळापूर्वी कोल्हापूरच्या विमानतळावरून जे वनताराचे सीईओ आहेत ते नांदणी मठाचे सी महास्वामी यांना भेटण्यासाठी आलेले आहेत ते आणि आता आपण पाहतोय की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहेत ते महास्वामींचं आगमन झालंय आणि ते वनताराच्या टीमच्या भेटीसाठी निघाल आणि त्यांचीच सगळी लाईव्ह दृश्य आपण लोकमत लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. सरक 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 सरक. तर आपण ही सगळी दृश्य लोकमत लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. कुठेतरी तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये म्हणून नांदणी मठात न जाता आहे ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वनताराची टीम पोहोचली आणि त्याच ठिकाणी महास्वामींचं भेट आहे वनताराच्या टीम बरोबर होणार आहे. तर आपण ही सगळी दृश्य लोकमत लाईव्हच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील आहे जो तैनात करण्यात आलेला आहे आणि नांदणी मठाचे महास्वामी आणि त्याचबरोबर इतर जे गावकरी आहेत ते या ठिकाणी वनताराचे सीईओ आले, त्यांची टीम आले, त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याचीच लाईव्ह दृश्य आपण लोकमत लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. लोकमत लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहतोय की नांदणी मठाचे महास्वामी आहेत या ठिकाणी वनताराच्या टीमला भेटण्यासाठी आलेले आहेत. नांदणी मधील महादेवी आहे जी ते महादेवी हत्तीण वनतारा या केंद्राला घेऊन गेल्यामुळे वनतारा या केंद्राला घेऊन गेल्यामुळे खूप मोठा जनाक्रोश निर्माण झाला, लोक चळवळ चालू झालेली आणि या सगळ्याच पार्श्वभूमीवरती आज थेट खासदार धैर्यशील माने असतील, धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली वनताराची टीम आहे जी या ठिकाणी नांदणी मठाला भेट देणार होती. मात्र कायदा सुव्यवस्थेचा विचार करता कोल्हापुरातील नांदणी मठामध्ये न जाता थेट कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येऊन महास्वामी या ठिकाणी आलेत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. या चर्चेमध्ये नेमकं काय घडणार आहे या सगळ्याविषयीच उत्सुकता कोल्हापूरकर आणि राज्याला देखील लागलेली आहे आणि त्या सगळ्याचीच आपण दृश्य आहे जे पाहतोय लोकमत लाईव्हच्या माध्यमातून. तर
महाराज आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पिन लाव.
नाही, नाही, मी बोलायला आलेलो नाही. आपल्याला फक्त सूचना एक आहे, जरा जरा बाईट नाही, बाईट हे फक्त महाराज आणि जे व्यवस्थापक आलेत ते मिळून त्या ठिकाणी देतील. त्या दोघांची चर्चा होणार आहे. ती चर्चा झाल्यानंतर ते दोघं संयुक्तपणे आपल्याला ऍड्रेस करतील.
आप आप
आता आता त्यांचे जे व्यवस्थापक आहेत, वनताराचे मुख्य व्यवस्थापक सीईओ, ते अधिक महाराज आहेत नांदणी महाराज, हा त्या दोघांची चर्चा होणार आहे. बाकी सगळे मंडळी बाहेर आहेत आणि आपल्याला विनंती आहे की त्यांचं दोन मिनिटात ते येतील, आल्यानंतर ते आपल्याला सगळ्यांना ब्रीफ करतील नेमकी काय परिस्थिती आहे आणि त्यांची काय चर्चा झाली. आता एका ठिकाणी लावून घ्यायला सांगितलंय. आताच बोलतो.
नेमकी काय प्रक्रिया?
वनतारा वनताराचे सीईओ विवानजी आणि त्याचबरोबर मठाचे अधिपती आदरणीय महाराज हे दोघंही आता चर्चेला आत बसलेले आहेत. त्यांची चर्चा आता त्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. त्या दोघांच्या संवादातनं काय निर्णय होतोय, काय त्याच्या बाबतीतला पॉझिटिव्ह या ठिकाणी हे होतोय, ते आल्यानंतर ते दोघंच त्या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी स्पष्ट करतील.
लोकप्रतिनिधी म्हणून आपण
नाही, आम्ही सर्वच जण बाहेर आहोत. त्या दोघांनाच बोलायला आत आम्ही कोणी त्या चर्चेमध्ये नाही. चर्चा फक्त ते व्यवस्थापन आणि त्याचबरोबर असणारे महाराज यांच्याबरोबरच त्या ठिकाणी ती चर्चा.
नांदणीला न जाण्याचं कारण काय साहेब? नांदणीला.
आता ते तेच आपल्याला सांगतील, ते आल्यानंतर ते आपल्यापाशी स्पष्टीकरण देतील.
तर आपण पाहिलं खासदारांनी स्वतः सांगितलेलं आहे की काय नेमकं आतमध्ये घडतं आहे. आतमध्ये महास्वामी थोड्याच वेळापूर्वी गेलेले आहेत, त्याचबरोबर वनताराचे सीईओ देखील आहेत आणि त्या दोघांमध्ये चर्चा होणार आहे. नांदणी मठामध्ये पुन्हा महादुरी अर्थात महादेवी ही हत्तीण यावी, त्यामुळे खूप मोठा जनआक्रोश आहे जो निर्माण झालाय आणि ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आज कोल्हापूरमध्ये वनताराची टीम आहे जी येऊन दाखल झाली आणि या कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आपण पाहतोय ज्या ठिकाणी ही चर्चा होते, त्यांची भेट होते, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. नांदणी मठ म्हणजे ज्या ठिकाणी नांदणी गावामध्ये हा मठ आहे त्या ठिकाणीच खरं तर वनताराची टीम भेटण्यासाठी जाणार होती, परंतु त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्या पार्श्वभूमीवर काळजी घेऊन आहे जे कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक होते आणि या बैठकीमध्ये नेमकं काय घडणार आहे, या बैठकीनंतर माधुरी उर्फ महादेवी कोल्हापूरमध्ये परत येऊ शकते का, या सगळ्या संदर्भात चर्चा होणार आणि त्या ही बैठक संपल्यानंतर या सगळ्याच प्रश्नांची आपल्याला उत्तरं मिळणार आहेत. तुर्तास मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.